Satara येथे पार पडलेल्या विभागीय शालेय बुद्धिबळ स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यानं पुन्हा एकदा आपली बुद्धिबळातील ताकद दाखवली आहे. या स्पर्धेतून कोल्हापूर जिल्ह्यातील तब्बल 11 बुद्धिबळपटूंची निवड शालेय महाराष्ट्र राज्य निवड बुद्धिबळ स्पर्धेसाठी करण्यात आली आहे. सातारा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीनं 27 आणि 28 ऑक्टोबर रोजी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यातील 240 खेळाडूंनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. 14, 17 आणि 19 वर्षाखालील मुलामुलींच्या गटामध्ये स्विस लीग पद्धतीनं झालेल्या 6 फेऱ्यानंतर कोल्हापूरच्या 11 खेळाडूंनी आपलं वर्चस्व सिद्ध केलं. 14 वर्षाखालील मुलांच्या गटात अभय भोसलेनं प्रथम क्रमांक, विवान सोनीनं द्वितीय तर अर्णव पोर्लेकरनं पाचवा क्रमांक पटकावला. मुलींच्या गटात सिद्धी कर्वेनं द्वितीय तर सिद्धी बुबनेनं चौथा क्रमांक पटकावला. 17 वर्षाखालील मुलींच्या गटात महिमा शिर्केनं द्वितीय तर अरिना मोदीनं पाचवा क्रमांक मिळवला. तर 19 वर्षाखालील मुलांच्या गटात शंतनू पाटीलनं तृतीय आणि मानस महाडेश्वरनं चौथा क्रमांक पटकावला. मुलींच्या गटात दिशा पाटीलनं प्रथम क्रमांक तर दिव्या पाटीलनं तृतीय क्रमांक मिळवला. या सर्व बुद्धिबळपटूंना आता 11 ते 14 नोव्हेंबर दरम्यान सातारा येथे होणाऱ्या शालेय महाराष्ट्र राज्य निवड बुद्धिबळ स्पर्धेत कोल्हापूरचं नेतृत्व करण्याची संधी मिळणार आहे. या यशाबद्दल सर्व खेळाडूंना त्यांच्या त्यांच्या शाळेंचे मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षक तसेच चेस असोसिएशन कोल्हापूरचे अध्यक्ष भरत चौगुले, सचिव मनीष मारुळकर आणि प्रशिक्षक उत्कर्ष लोमटे यांचं मार्गदर्शन लाभलं आहे.